पुण्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होताना दिसतोय. तर पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर केदारनाथचं मंदिर हुबेहूब पद्धतीने साकारण्यात आले, ते म्हणजे भोलेनाथ मित्रमंडळाच्या वतीनं. चला तर जाणून घेऊया या केदारनाथ मंदिराविषयी. काय सांगाल दादा, आज आपण गेले कित्येक वर्ष अ, विविध अ, देखावे सादर करताय आणि भोलेनाथ मित्रमंडळ यांनी जो आज जो देखावा सादर केलेला आहे केदारनाथ मंडळाचा, तर अ, याची खूपच सर्वत्र चर्चा होते. काय सांगाल या देखाव्याविषयी?
सर्वांना जय गणेश. भोलेनाथ मित्र मंडळ यंदा अठ्ठावन्नाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. मंडळाची म्हणजे प्रचंड भव्य असे देखावा करण्याची परंपरा आहे. यंदाच्या वर्षी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत आमचे करणदादा मानकर यांनी ठरवलं की दो तीन वर्षापूर्वीच की आपण असे भव्य देखावे करायचे की जेणेकरून ज्यांना काही व्याधी आहेत किंवा अपंग आहेत अथवा जे वृद्ध लोक आहेत त्यांना जाता येत नाही अशी करायची. तर एक वर्ष आपण आदियोगी केलं होतं बेंगलोरमधलं, त्याच्यानंतर मागच्या वर्षी आपण अमरनाथ यात्रा घडवली सगळ्यांना. तर यावर्षी त्यांचं दीपक भाऊ मानकर मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत, त्यांचं करणदादा मानकर यांचं असं संकल्पना पुढं आलं की केदारनाथ यात्रा ही प्रत्येकाला होत नाही, म्हणून यावर्षी असं भव्य सत्तर फूट बाय पन्नास फूट उंच असं भव्य केदारनाथ मंदिर तिथं जसं आहे तसंच्या तसं केलेलं आहे. आणि सगळ्यांचे छान अभिप्राय येत आहेत की दरवर्षी तुम्ही असे मोठमोठे देखावे सादर करा. हे पूर्ण फायबरचं मंदिर आहे. हे गेले दोन वर्ष आम्ही दोन वर्षापूर्वीच आम्ही ठरवलं होतं की केदारनाथ करायचं, तर दोन महिन्यापूर्वी आम्ही सगळं याची तयारी सुरू केली. दोन महिन्यापासून याचं काम चालू होतं, परंतु आत्ता आठ दिवस आपण पाहत असाल की भरपूर प्रमाणात सगळीकडे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय. तर या पावसामुळे आम्हाला एक पाच सहा दिवस पूर्ण वाया गेले, त्यामुळे खूप अडचणी आल्या. त्यांना इथं येऊन वेल्डिंग करायचं होतं, सगळं जोडायचं होतं, त्यामुळे पाच दिवस पूर्ण वाया गेले. तर त्यानुसार आम्ही परत सगळी पूर्ण टीम होती त्यांची, त्याच्यात परत आज आणखीन त्यांचे कामगार बोलवले. त्याच्यानंतर परत त्या कामगारांनी दिवस रात्र काम करून हे तीन दिवसात आम्ही पहिल्या दिवशी पूर्ण केलं डेकोरेशन. आणि हे मंदिर साकारत असताना दीपक भाऊ मानकरांची जी संकल्पना होती त्या संकल्पनेनुसार आम्ही हे तयार केलं. यामध्ये त्यांचा खूप महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे. मंडळाचं ते कार्याध्यक्ष असल्याने त्यांच्या कार्यानुसारच आम्ही सगळं मार्गदर्शन करत असतो, सगळे कार्य पार पाडत असतो. त्यामुळे दीपक भाऊ मानकर यांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केले आहे.
भोलेनाथ मित्रमंडळ येथे आमदार हेमंतजी रासने यांनी आता नुकतीच भेट दिलेली आहे. काय सांगाल दादा, आज केदारेश्वरचा हा जो काही दिखावा आज केलेला आहे यांनी, आज हा देखावा जर बघितला तर पुण्यामध्ये अ, खूप नाव होत आहे केदारनाथचा देखावा आणि आपण देखील आज भेट दिली, काय सांगाल या देखावाविषयी?
सर्वात प्रथम या गणेशोत्सवाच्या आपल्या माध्यमातून सर्व Ganpati मंडळांना, कार्यकर्त्यांना, भाविकांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. या जे भोलेनाथ मंडळ आहे, आमच्या दीपक भाऊ मानकरांचं असणारं मंडळ, त्याचे अध्यक्ष आमचे करण मानकर असतील, मेंगे परिवार असेल, हे सर्व कार्यकर्ते दरवर्षी अतिशय मेहनतीने चांगल्या पद्धतीची सजावट करून आपल्या बाप्पाचा उत्सव सर्वांना भाविकांना कसा आवडेल, सगळ्यांचा कशा पद्धतीने इथला प्रतिसाद वाढेल या पद्धतीने त्यांची सर्व टीम काम करत असते. यावर्षी त्यांनी केलेला केदारेश्वरचा देखावा हा खूप पुण्यात प्रसिद्ध झालेला आहे. सर्व ठिकाणावरनं लोक भाविक येतात, आम्हाला सुद्धा जिथं भेटतात तिथं सांगतात जय भोलेनाथचा जो केदारेश्वरचा देखावा आहे तो बऱ्यापैकी हुबेहूब करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जी पिंड आहे ती जशी होती तशी या ठिकाणी करण्याचा इथल्या कलाकारांनी प्रयत्न केला आहे. खूप चांगल्या पद्धतीचा हा जो उत्सव आहे तो यावर्षी मी विधानसभेचा आमदार झाल्यानंतर राज्य महोत्सव म्हणून जो घोषित करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याला देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारने लगेच मान्यता दिली. त्याचं कारणच आहे, त्याला मी एक कारणीभूत नाही आहे, तर हे गणेश मंडळाचे कार्यकर्ते जे जीव ओतून काम करतात अशा असंख्य कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचं ते कष्टाचं हे चीज आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. खूप सुंदर केदारेश्वरचा देखावा केला आहे. आपल्या माध्यमातून ज्यांनी बघितला नाही त्यांना सुद्धा मी विनंती करेल की आपण नक्की या जय भोलेनाथ मंडळाच्या केदारेश्वरच्या देखाव्याला नक्की आपण व्हिजिट द्या. या जय भोलेनाथ मंडळाचे करण मानकर मेंगे, आज गिरीशजी मेंगे यांचा वाढदिवस आहे. दुग्ध शर्करा योग आला इथं भेट द्यायला आणि त्यांच्या वाढदिवसाच्या पण शुभेच्छा आता मी त्यांना इथे आपल्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष देणार आहे. तर पुन्हा एकदा जय भोलेनाथ मंडळ, करण मानकर मेंगे परिवार आणि आमचे विशेष करून आमचे मार्गदर्शक दीपक भाऊ मानकर या सगळ्यांना मी आणि या मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. जय गणेश.
जसं केदारनाथमध्ये जे मंदिर आहे आणि त्या आतमधलं जे देवस्थानचं जसं जसं देखावा आहे, अतिशय उत्तम आहे, मला आवडलं छान.
Ganpati बाप्पा मोरया. पुण्याची संस्कृती असल्यामुळे, एक ऐतिहासिक संस्कृती असल्यामुळे Ganpati बघायला खूप छान वाटते. खूप मस्त आहे. अं, केदारनाथचं जे डेकोरेशन केलं, खूप सुंदर पद्धतीने केलं आणि बघायला खूपच मस्त वाटतं. छान.
काय वाटतंय, तू आज हा देखावा बघायला आला केदारनाथचा, कसं वाटतंय?
केदारनाथला जाण्याचं एक स्वप्न आहे, पण आता त्या स्वप्नाच्या ह्याच्यातून हा देखावा सादर केला मंडळाने.